आवडी भाग -3. 12 वर्षांपूर्वी तांदळवाडीचा तात्याबा चौगुला हा एक कर्तबगार सुखी माणूस म्हणून ओळखला जात होता. खोऱ्यातील सर्व मातब्बर माणसात ह्याची गणना होत होती. सरकारात त्याला मान होता. गावात त्याचं नाव होतं, तसाच दराराही होता. सज्जन, करारी, सत्शील माणूस म्हणून लोक तात्याकडे बोट करीत. तात्याचा संसारही सुखी होता. घर आनंदानं भरलं होतं. पोटापुरती जमीन, चार बैल, गाई, म्हैशी, मेंढरं, कोंबड्या याला काहीच कमी नव्हतं आणि कसलीच विवंचना नव्हती. थोरली लेक सारजा नांदगावात नांदत होती. तिच्या पाठचा नागू एक मातब्बर पैलवान म्हणून ख्याती पावला होता. तो कृष्णेच्या खोऱ्यापासून वारणेच्या खोऱ्यापर्यंत फड गाजवीत होता. तसा त्याचा बोलबालाही वाढला होता. काही फडात तर त्याला जोडच मिळत नव्हती. कुस्ती न खेळता खंडणी घ्यावी तशी भरपूर रक्कम घेऊन तो येत होता. एखाद्या वेळी कुस्ती लागली तर नागू क्षणात त्या पैलवानाला धूळ चारून विजयी होत होता. त्यानं कुस्ती केली की लोक टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करीत होते. बलवान नागू त्या खोऱ्यात जबर ठरला होता. नागून कुस्ती केली की तात्याला आनंद होत होता. तांदळवाडीला अभिमान वाटत होता. त्याच्या मिरवणुका निघत होत्या आणि भावानं कुस्ती केली की आवडीचा आनंद गगनात मावत नव्हता. ती हर्षभरीत होऊन आपल्या भावाला नागूला ओवाळीत होती. नागूच्या पाठची आवडी आता 18 वर्षांची झाली होती. तिला पाहणाऱ्याची तटकन दृष्टच लागत होती. तिच्या रंगाला, रूपाला आणि गुणाला गावात जोड नव्हती. ती चौगुलेची आवडती म्हणून तिचं लाडानं आवडी नाव ठेवलं होतं आणि आता ती साऱ्या गावाची आवडी झाली होती. नाकी डोळी खुडून घ्यावी अशी आवडी चालू लागली की तिच्या टाचेखाली खडा करकन फुटत होता. ती तारुण्यानं मोहरली होती. एखाद्या रानवेलीसारखा आवडीला बहर आला होता. तिच्या गोऱ्या गालांवरचे हसू कधीच मावळत नव्हते. ती घरात हसली की तात्याला रत्न उधळल्याचा भास होत होता आणि तो सहज म्हणत होता, कुरीनं पैसा पेरीन पण आवडीला साजेसाच नवरा शोधीन. तिळभर उणा असलेला नवरा मला परवडणार नाही. आवडी लहान होती तेव्हा तात्यानं तिला शाळेत घातली होती. शाळा शिकत शिकत आवडी वाढत होती, डोळ्यात भरत होती. ती 14 वर्षाची झाली आणि एके दिवशी तात्याबा म्हणाला, आवडू, तुझं लिहणं पोटापुरतं झालं, तेवढं पुरं. आमासनी का मामलेदार होयाचा हाय. आणि त्याच दिवशी आवडीची शाळा संपली.
आता आवडी घर आवरीत होती, पण देखणेपणा असावं तर ते आवडीसारखं असावं असं बोललं जात होतं. आवडीच्या देखणेपणाची वदंता आसपासच्या गावात पसरली होती. कित्येक दौलतीचे धनी येऊन आवडीला मागणी घालत होते. परंतु नुसती दौलत काय कामाची? मेंढराच्या अंगावर लोकर पुष्कळ असते म्हणून का कोणी त्याच्या गळ्यात माणिक बांधतं? मेंढरू ते मेंढरू आणि मोर तो मोर. माझ्या आवडीला मी मेंढराच्या गळ्यात बांधणार नाही असं बोलून तात्याबा आलेली नापसंत मागणी मोडून काढत होता. आवडीला अनेक मागण्या येत होत्या. आलेले पाहुणे मुलगी पसंत करीत होते, पण तात्याला मुलगा पटत नव्हता. माणसं तशीच परत जात होती आणि बयाबाई आवडीची दृष्ट काढून मोकळी होत होती. शेजारच्या गावचे उंडगे टारगट तर भलतेच बहकले होते. बाजाराचा दिवस गाठून ते तांदळवाडीला येत होते आणि दिवसभर आवडीची वाट पाहत होते. आवडीवर अनेक नजरा तळपत होत्या, पण आवडी कुणाकडेही पाहत नव्हती. आवडीवर नागूचा फार जीव होता. लहानपणापासून तो तिचे लाड करीत होता. आजही तो कुस्ती करून येताना आवडीसाठी पेढे आणीत होता. ती दिसली नाही तर जेवत नव्हता. एखाद्या वेळी गाडी झोंपून आवडीलाही जत्रेला घेऊन जात होता आणि जत्रा दाखवून येत होता. या दरम्यान नागूला अनेक पैलवान दोस्त लाभले होते. कित्येक त्याला जीव की प्राण झाले होते. इस्लामपूरचा पांडू पैलवान त्यांचा वस्ताद होता. पाडळीचा लख्या बारपटा, पाठरवाडीचा रामा मगदूम, कालेकर राजा न्हावी हे नागूचे जीवाभावाचे मित्र झाले होते आणि त्या सर्वात नागू श्रेष्ठ होता. बोरगावचा धनाजी रामोशी हाही एक चांगला पहिलवान म्हणून नावाला चढत होता. भरपूर उंची, दिसण्यात देखणा, बेलदार शरीर आणि सिंहासारखी चपळाई यामुळे लोक धनाजीवर फिदा होत होते. परंतु हा धनाजी नागूला पहिल्या रांगेतील मोठा पहिलवान म्हणून रामराम करीत होता. दोघांची फक्त तोंड ओळख झाली होती. कधीतरी दोघांची भेट होत होती, परंतु रामराम म्हणण्यापलीकडं नागू धनाजीला किंमत देत नव्हता. तो आपल्याच गुरमीत होता. एकदा तांदळवाडीची जत्रा होती. गावोगावचे पहिलवान आले होते. त्यापैकी नागूचे दोस्त होते ते नागूच्या वाड्यातच तळ ठोकून बसले होते. ज्यांची तोंडोळख होते ते मुद्दाम येऊन नागूला रामराम करून जात होते. नागू त्यांना हसून वाटे लावित होता. शेवटी धनाजी आला. तेव्हा माळीवर नागू गप्पा गोष्टीत रंगला होता. नागूची भेट कशी होणार या विचारानं धनाजी मनात बुजला. तो दबकत दबकत दरवाजात आला. त्याच वेळी आवडी सोप्यात आली आणि धनाजीला पाहून गपकन थांबली. त्याचा चेहरा, त्याचे डोळे, त्याचे शरीर, त्याची स्वच्छ कापडं हे सारं पाहून मनात दिपल्यासारखी झाली. तिनं त्याला निरखून घेतला आणि मग हसत म्हणाली, कोण पाहिजे? चौगुले. आबा का दादा? पहिलवान.
थांबा हं. आवडीनं आप्पाला हाक मारली. म्हणाली, आप्पा माळीवर जाऊन दादाला सांग. असं म्हणून तिनं धनाजीकडे पाहिलं आणि लगेच धनाजी म्हणाला, माझं नाव धनाजी, जा सांग हे नाव. आवडीनं आप्पाला माळीवर पाठवला आणि ती तशीच उभी राहिली. आजपर्यंत तिने अनेक पहिलवान पाहिले होते, परंतु धनाजीचा थाट काही निराळाच होता. ती त्याच्याकडं पुन्हा पुन्हा पाहत होती. तोच आप्पा आला आणि म्हणाला, अक्का दादा म्हणतो कामात आहे, मग फडात भेटा. ते ऐकून धनाजी फक्त हसला आणि आवडीच्या कपाळावर एक आठी चमकली. ती अपराध्यासारखी पाहू लागली आणि धनाजी मंद गतीनं निघून गेला. त्यानं वळूनही पाहिलं नाही. त्या दिवशी धनाजीनं पाठोपाठ 5 कुस्त्या करून तांदळवाडीत दणाणून सोडली. जो तो धनाजी धनाजी करू लागला. संध्याकाळी तात्याबा आला आणि सोप्यात बसल्या पहिलवानांना उद्देशून म्हणाला, तुम्ही काय बी म्हणा, आज धनाजीनं मैदान गाजवलं. गडी असावा तर असा, अगदी चिऱ्यासारखा. त्याचं बळ बी जबरा हाय आणि खेळणं बी झॅक आहे. आवडीनं ते ऐकलं आणि दुपारी आपल्यालाही तो तसाच दिसला असं मनात म्हणून ती आत निघून गेली. पुढे काही दिवसांनी नागू आवडी, बयाबाया, आप्पा या तिघांना घेऊन नाथाच्या जत्रेला गेला होता. त्यानं नदीकडेच्या आंबराईत गाडी सोडली होती. नागू जेवून दोस्तांच्या भेटी घ्यायला गेला होता. बयाबाई बिराडाजवळ बसली होती. आवडी आप्पाला घेऊन जत्रेत फिरत होती. त्याला जत्रा दाखवत होती. दुकानदारांच्या पालांच्या ओळी सर्वत्र पसरल्या होत्या. मेवा मिठाईच्या दुकानावर पोराबाळांची झिंबड पडली होती. सिनेमाचा तंबू अजून रिकामाच होता. मात्र सर्कशीच्या तंबूभोवती गर्दी वाढत होती. उंट, हत्ती, खेचरं, वाघ यांना पाहून भोळी माणसं आश्चर्य करीत होती. पलीकडं हॉटेलवाल्यांची रांग लागली होती. प्रत्येक दुकानात चुली धूर ओकत होत्या आणि त्या धुरावर स्पेशल चहा कढत होता. चिवडा उडत होता. झणझणीत भजी फस्त होत होती. चहावाल्यांची चलती होती. ते पैसा गोळा करीत फोनोची चावी फिरवीत होते. नवी नवी गाणी वाजवत होते आणि सर्व दुकानात एकाच वेळी अनेक गाणी किंचाळत होती. आवडी आप्पाचा हात धरून सर्कशीच्या तंबूजवळ आली. आप्पाला हत्ती दाखवून पुढे निघाली. चहाच्या दुकानांच्या ओळीतून ती मेव्याच्या पालाकडं पावलं टाकू लागली. आवडीला पाहून बेरकी चहावाले बावरले. त्यांनी लगेच फोनवरची गाणी बदलली आणि एकाच वेळी अनेक इरसाल गाणी वाजू लागली. तेरी प्यारी प्यारी सूरत को, अत्तराचा फाया माझ्यासाठी आणणाराया, रंगविते मेहंदी माझा रंग गोरापान, बुगडी माझी सांडली ग, असा मारीन तीर डोळा तिरपा या गाण्यांच्या भयान भडीमारातून आवडी तशीच पुढे गेली. एका दुकानात आप्पाला खाऊ घेऊन ती मागं फिरली आणि त्याचवेळी धनाजी समोरून आला. त्याला पाहून ती खुदकन हसली. मग उगीचच लाजली आणि जागीच खिळून गेली. कोण कोण आला आहे? धनाजीनं विचारलं आणि आवडी भारावली. गालावरचं गोड हसू तोंडाला पदर लावून मान तिरपी करून दडवीत खाली पाहात म्हणाली, मी, दादा, आई आणि आप्पा. दादा कुठे गेले? धनाजीनं सहज विचारलं. जत्रत. आवडीनं पदराचा शेवट दातात धरून उत्तर दिले. गाडी कुठं सोडली? त्या अमराईत. बरं जा, तुम्हाला उशीर झाला, असं म्हणून धनाजी पुढे गेला. लाजऱ्या आवडीला मग बरं वाटलं. निश्वास टाकून ती अमराईकडे निघाली. एकदाही वळून पाहण्याची तिला हिंमत झाली नाही. ती त्याच्या रूपाचा, डोळ्यांचा आणि हसऱ्या स्वभावाचाच विचार करू लागली. त्यात आपले स्वतःचे रूप, डोळे, हसरा स्वभाव हे सारं पार विसरून गेली. धनाजीची निर्मळ नजर, निर्मळ हसणं, अदबीनं बोलणं यानं आवडीचं मन भारावलं होतं. ती धनाजीचा विचार करीत तळावर आली तेव्हा नागू येऊन बसला होता. तो म्हणाला, लवकर नाही का यायचं? उशीर केलास. आम्हाला भेटला कोण ग अक्का? आप्पा मध्ये म्हणाला. तशी आवडी चमकली. कोण भेटलं? नागून विचारलं. तो धनाजी, तुझा दोस्त, आवडी उत्तरली. काय म्हणत होता? नागूचा सूर चिडका निघाला आणि आप्पा म्हणाला, त्यानंच अक्काला थांबवलं. म्हणाला कोण कोण आला आहे? मग अक्का काय म्हणाली? नागू गुरगुरला. मी, दादा, आई, आप्पा असं म्हणाली. आप्पानं खरं खरं सांगितलं आणि नागू शांत झाला. पण आवडी किंचित संतापली. बयाबाईला आजच्या त्या नागूच्या बोलण्याचं नवल वाटलं. उशिरानं नागू पुन्हा म्हणाला, बरं ते जाऊ दे, असं जर कोणी भेटलं तर त्याच्याशी कधीच बोलत उभी राहू नको. हे पा दादा, मी सरळ येत होते, तो पुढून आला. तुझा दोस्त म्हणून त्यानं विचारपूस केली, त्यात एवढं काय बिघडलं? आवडी म्हणाली. जर मी तशीच पुढं आले असते तर त्याला तो अपमान नसता का वाटला? खरं आहे तुझं, एवढंच म्हणून नागून माघार घेतली. बोलणं वाढलं नाही, परंतु धनाजीबद्दल त्याच्या मनात अढी निर्माण झाली.
भर जत्रेत आवडीला उभी करून तिच्याशी बोलत उभा राहणाऱ्या धनाजीचा त्याला फार राग आला, पण त्यानं तो राग कुणाला कळू दिला नाही. दुपार फिरली, उन्हाची धग कमी झाली, थंड वारा वाहू लागला. गावंदरीला कुस्त्यांचा फड पडला. गुरवानं वरचेवर शिंग फुंकून लोकांना तिकडे येण्याचा इशारा दिला आणि हा हा म्हणता मैदान भरलं. कुस्त्या सुरू झाल्या. शड्डू दणकू लागले. चिल्लर पहिलवान एकमेकांची सालपट काढू लागले. मैदानात धमाल उसळली होती. हलक्या जोडीचे गडी एकमेकांना पाडून पळत होते. लोक मोठ्या कुस्त्यांची वाट पाहत होते. बुरुजासारखा नागू हिरवा पटका बांधून फडात हिंडत होता. लख्या बारापट्याची छातीसारखी फुगत होती. पांडू वस्ताद कुस्ती नक्की करून लावत होता. गैर खेळणाऱ्यांवर गुरखत होता. धनाजी एका कोपऱ्यात आपल्या टोळीत बसला होता, पण कित्येकांचं लक्ष त्याच्यावर होतं. नागू चौगुला आणि धनाजी या दोन कुस्त्या बघून हुसकायचं असा कित्येकांनी बेत केला होता. एवढ्यात नागूची कुस्ती जाहीर झाली. फड गंभीर झाला. सर्व डोळे लागले. नागू तयार होऊन मैदानात येताच टाळी वाजली आणि मग कोकरूडचा बाबू बकरे दंड ठोकीत नागू पुढे आला. सलामी झाली, पण नागूनं जबरदस्त झडप घेऊन हा हा म्हणता बकरेला चित केला आणि टाळ्यांच्या गजरात तो परत फिरला. पांडू वस्ताद, लख्या यांनी पुढे येऊन नागूला खांद्यावर घेतला आणि लगेच धनाजीचं नाव जाहीर झालं. गावच्या कारभाऱ्यांनी धनाजीला मैदानात उभा केला. धनाजीला पाहून 80 रुपये घेऊन जावं असं पुकारलं. आता कोण उठणार? लोक बावरले. बराच वेळ कुणी पुढं झालं नाही. मैदान थंडगार झालं आणि नागू पुढं आला. मी लढतो असं म्हणून त्यानं खाडकन दंड ठोकला. नागूच्या त्या चमत्कारिक वर्तनाचं धनाजीला आश्चर्य वाटलं. हा पहिल्या रांगेतील पहिलवान माझ्याशी का खेळणार याचा विचार करून धनाजी गावकऱ्यांना म्हणाला, मी नागूबरोबर कुस्ती खेळणार नाही. का खेळणार नाही? नागू बिथरला. इनामाची रक्कम तुम्ही घेऊन जा. धनाजीनं संपूर्ण माघार घेतली. नागू म्हणाला, का? मी कमी आहे? गुमान खेळ. गावाचं फडाचं सर्वांचंच एकमत झालं. होऊन जाऊ द्या अशा आरोळ्या उठल्या. वातावरण तंग झालं आणि धनाजी तयार झाला. नागूनं मुद्दाम कुस्ती धरली, त्या अर्थी काहीतरी कुरापत निघणार असा कित्येकाला संशय आला. बोरगावचे 50 रामोशी कुऱ्हाडीत दांडे ठोकून सज्ज झाले आणि धनाजी मैदानात उतरला. नागू पावित्र्यात उभा राहून म्हणाला, कुस्ती खेळ पण बरगड्या सांभाळ.
तू काळजी नको करू. वीज कडाडल्यासारखा दंड ठोकून धनाजी म्हणाला, माझ्या बरगड्या पोलादाच्या बसवल्या आहेत. सलामीबरोबरच झटापटीला प्रारंभ झाला. दोन बलिष्ठ देह एकमेकांवर मात करू लागले. फड दणकू लागला. दोघांनीही आपली इभ्रत पणाला लावली होती. दोघेही निर्भान होऊन लढत होते. दोघांचं बळ एकाच पायरीवर उभं होतं. दोघे सारखे दिसत होते आणि सारखेच लढत होते. जमिनीला गुडघा टेकायचा नाही हा धनाजीचा दंडक होता. त्याप्रमाणे तो खेळत होता आणि धनाजीला गारद करायची नागूला घाई झाली होती. परंतु त्याला ते अवघड जात होतं. त्याचा अंदाज चुकला होता. सर्व शक्ती एकवटूनही धनाजी वाकत नव्हता. उलट त्याचं बळ वाढत होतं. प्रसंग बाका आहे हे कळून नागू पिसाळला होता. लोक पाहत होते. आता कोण पडणार, काय होणार, हा एकच प्रश्न त्यांच्यापुढे उभा होता. त्यांनी आपले श्वास रोखून धरले होते. मध्येच धनाजीनं गपकन नागूला पुढं ओढला. भरकन तो त्याच्या पाठीवर गेला आणि दुसऱ्याच क्षणी त्यानं नागूला डोकीपर्यंत उचलून फेकून दिला. लोकांना चेव आला. टाळ्याने आसमान दणकलं. सूर्य मावळत होता. कुस्ती रेंगाळत होती. कुस्ती होणार नाही, अंधार होईल, घरी जायला उशीर होईल या विचारानं फडात चलबिचल निर्माण झाली होती. नागूला किंचित धाप लागली होती आणि धनाजीनं आक्रमक खेळ आरंभला होता. मग गावकरी, पांडू वस्ताद, लख्या ही मंडळी पुढे गेली आणि त्यांनी कुस्ती सोडवली. नागूनं ओढून धरलं नाही. तो कुस्ती सोडून चालू लागला आणि त्याच्या पाठीमागं धनाजीनं 5 वेळा दंड ठोकून सांगितलं की आता कुठेही ये, मी तुझ्याशीच लढणार. धनाजीनं इनामाची सर्व रक्कम घेतली आणि नागू पराभूत झाला हे सर्वत्र समजलं. त्या कुस्ती धनाजीचा आगाजा वाढला. ती कुस्ती बरोबरीनं सुटली होती, पण नागूनी धनाजी या दोघात निर्माण झालेली तेढ वाढणार होती. ठिणगी पडली होती आणि तिचा भडका होणार होता. दुपार होत होती. घरात एकटी आवडी होती. सर्व माणसं सकाळीच मळ्यात जाणार होती. त्यांची जेवणं घेऊन आवडी मळ्यात जाणार होती. पाटी भरून तयार झाली होती, पण नागू अजून आला नव्हता. तो तालमीतून आला की त्याला जेवण वाढून आवडी निघणार होती. थोड्या वेळानं नागू घरी आला. वाडा शांत होता. वातावरण मूकच झालं होतं. ओलानीला आवडीची नवी चोळी लोंबत होती. नागू सोप्यातून आत गेला आणि आवडी हसत पुढं आली. तिनं आंघोळ करून आपले विपुल केस पाठीवर सोडले होते. अंगाभोवती पदर गुंडाळून घेतला होता. मग ती दुसऱ्या खोलीत गेली. केस बांधून ती नवी चोळी घालून आली. लगेच तिनं नागूला जेवण वाढलं आणि पुढं बसली. नागू जेवत म्हणाला, आवडू काय खरं सांग, काय? नाथाच्या जत्रेत तुला धनाजी काय म्हणाला? चोरू नको. कोण कोण आलाय एवढंच त्यानं विचारलं. पुढं तो काहीच बोलला नाही. अगदी खरं? तुझी शपथ. आवडीनं शपथ घेतली. हे पहा, आता तू लहान नाहीस. तू म्हणजे आमची इज्जत आहेस. थोराच्या लेकीनं अशा हलक्या जातीच्या माणसाशी बोलणं बरं नाही. एवढंच तुला सांगणार, पुन्हा सांगणार नाही. काही गरज नाही, आवडी म्हणाली. मी कोण आहे हे मला समजतं, पण राळ्याचा थाळा करणं हे तुला शोभत नाही. दोन शब्द बोलला म्हणून तू त्याच्याशी मुद्दाम कुस्ती खेळून काय मिळवलंस? तुझं मन निर्मळ नाही. नागू काहीच बोलला नाही. तो जेवून सोप्यात गेला आणि आवडी जेवण घेऊन मळ्यात निघाली. पायरी उतरून वळून म्हणाली, मी लगेच येते, तू कुठं जाऊ नको घर उघडं टाकून. असं म्हणून ती पुन्हा वळून चालू लागली. तिनं तंग कास घातली होती, डोकीवरचा पदर दातात धरला होता आणि तिच्या पायात शिंदेशाही तोडे हादरत होते. आवडीची ती पाठोमरी आकृती पाहून नागू मनात म्हणाला, देवा, ही आवडी म्हणजे आग आहे. ही इतकी देखणी आवडी कुणाच्या पदरात ठरणार? आवडी मळ्याची वाट चालत होती. नागूचे शब्द तिच्या कानात गुणगुणत होते. ती म्हणत होती, नागू बळानं मोठा आहे पण मनानं दुबळा आहे. दुबळ्या मनाची माणसं वाईट असतात. धनाजी बोलला, पण काय बोलला? काहीच बोलला नाही. जे बोलला ते वाईट नव्हतं. तो आरबीनं उभा होता, मर्यादा राखून बोलत होता. तो तोंडाकडेही पाहत नव्हता. त्या दिवशी मोठा माणूस म्हणून तो घरी आला होता, पण फडात भेटा असं म्हणून नागूनं त्याची भेटीही घेतली नाही. त्याचं मन निर्मळ होतं. म्हणून पुन्हा त्या दिवशी मी दिसताच त्यानं विचारपूस केली. त्यानं बिघडलं काय? आवडी हा एकच विचार करीत मळ्यात आली. चला, आवडी आली. तात्याबानं माणसांना हाका मारल्या. सर्व माणसं काम बंद करून विहिरीवर गोळा झाली. आवडीनं सर्वांना जेवण वाढलं. दोन घास खाऊन तात्या म्हणाला, काही दिवसांनी ह्यो झणझणीत खरडा मला मिळणार नाही. या खरड्यासाठी माझ्या जीवाचा खरडा होणार आहे. हे ऐकून आवडी गोंधळली. म्हणाली, मला समजलं नाही. मग ऐकून घे, तात्याबा म्हणाला, आता यंदा तुझं लगीन होणार, तू सासरी जाणार, मग आमासनी ह्यो खरडा कसा मिळणार, कोण देणार? असं म्हणून तो हसला आणि आवडी लाजली. मग लग्नाचा विचार करीत तिनं भाजी खुडली आणि ती घरी परत आली. नागू तसाच बसला होता. त्याचा तो विचारमग्न चेहरा पाहून आवडी दचकली. हा कसला विचार करीत आहे याचं तिला कोडं पडलं. आवडी सोप्यात येताच नागू हसला. काहीच न बोलता तालमीकडे गेला.
हळूहळू कडूसं पडलं, तोंड ओळख मोडली, मग दिवेलागण झाली. रानात गेलेली माणसं गावात येऊन गाव गजबजला. तात्याबा, बयाबाई, आप्पा, सुभद्रा यांनी चौगुल्याचं घर भरलं. आवडीनं स्वयंपाक उरकला. नागूचा पहिलवानी खाना तयार केला. दूध, अंडी, चपात्या, मटण हे जेवण वेगळं काढून मग बाकीच्या मंडळीला जेवण वाढलं. पोरंबाळं जेवली आणि नंतर भरपूर मेहनत करून नागू आला. गुमान जेवला आणि मग सोप्यात जाऊन पान खात बसला. म्हणाला, आबा ऐकता का? काय बोल की. आवडी थोरली झाली, तिच्या लग्नाचं काहीतरी करूया. काय करायचं? लगीनच केलं पाहिजे. तुम्ही सांगाल तसं करूया. मी सांगतो, तू गावोगाव फिरतोस, एखादा चांगला मुलगा बघ. चांगला बघायचा तर हुंडा कबूल केला पाहिजे. तुम्ही हो म्हणत असाल तर तसं करतो. काही करू नको, तात्याबा म्हणाला. हुंडा देऊन मी आवडी देणार नाही. पण आवडीचं लग्न लांबणीवर टाकणं बरं नाही, नागू म्हणाला. आपला किराणा नासका आहे. असं म्हणजे आवडी नासका किराणा आणि तू? माझ्या लक्षात आलं नाही. तुझ्या लक्षात येणार नाही. बरं तर तुमचं तुम्ही बघा, मी बोलणार नाही. ज्याला कळत नाही त्यांना बोलू नये. खरं आहे. नागूने खांदे उडवले आणि तो गप्प झाला. तात्याबानं अंथरुणावर अंग टाकलं. तो नागूच्या बोलण्यानं चरकला होता आणि पडल्या पडल्या तो त्याचाच विचार करू लागला. आवडी नासका किराणा म्हणजे काय? ती का कुठं पळून जाईल? कुणाचं घर शिरल? मग काय? नासका माल म्हणजे काय? काय होईल काय? नागूला काय म्हणायचं होतं? तो आज असं का बोलला? त्याला आज एकाएकी आवडीच्या लग्नाची घाई का झाली आहे? काय म्हणून तो असं बोलला? तात्याबा त्याचाच विचार करीत पडला आणि त्याच विचारात त्याला झोप लागली. सकाळी उठल्याबरोबर तात्याबानं प्रथम आवडीकडे पाहिलं तेव्हा ती सतेज होती, उत्साहानं भारली होती. घरातील एक एक काम ती उरकीत होती आणि नागू घोरत होता. याला आवडीच्या लग्नाची एवढी घाई का झाली आहे? तात्याबा पुटपुटला.